श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की जेव्हा आपण भक्तिभावाने भगवंताची पूजा करतो किंवा स्वामी महाराजांची पूजा करतो, मंत्र जप करतो किंवा ध्यान करतो, तेव्हा अचानक आपल्याला जांभई यायला लागते, आळस येतो, डोळ्यात पाणी येतं किंवा मग शरीर जड झाल्यासारखं होतं. तर हे का होतं? अनेकांना असं वाटतं की ही केवळ शरीराची एक सामान्य प्रतिक्रिया असेल, पण यामागे एक गोड असं आध्यात्मिक अर्थ आहे किंवा दैवी कारण आहे. या केवळ शारीरिक गोष्टी नाहीत, तर यात ईश्वरी लीलांचा एक अदृश्य असा संकेत आहे. परमेश्वर आपल्या भक्तांवरती कृती किती कृपा करतो आणि त्याच्या नामस्मरणामध्ये किती शक्ती आहे हे लक्षात घेतलं की या गोष्टी आपल्याला अधिक स्पष्ट होतात. हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी माझे नवीन व्हिडिओज बनवेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल आणि तुम्ही ते बघू शकता. जेव्हा आपण भगवंताची आराधना करत असतो, त्यांच्या चरणी प्रेमभावाने आपण लीन होतो, तेव्हा आपल्यातील अनेक अशुद्धता, आपल्या कर्मांचं बंधन, आपण मनामध्ये साठवलेल्या इच्छा आणि आपल्यातील वासनांची हळूहळू या गोष्टी ज्या आहेत त्या कमी होऊ लागतात. आपण जेव्हा या सांसारिक जगात वावरत असतो, आपले कर्म करत असतो, तेव्हा आपल्या जीवनामध्ये असंख्य चिंता, मोह, लोभ, अहंकार आणि वासनांचा प्रभाव असतो. आपण कितीही प्रयत्न केला तरीसुद्धा काही कर्म अशी असतात जी अनावधानाने आपल्याकडून घडतातच. ही कर्म आपल्याला लगेच जाणवत नाहीत, पण ती आपल्या अंतःकरणामध्ये खोलवर साठत जातात. जेव्हा आपण परमेश्वराच्या चरणी लीन होऊन त्यांची पूजा करत असतो, त्यांचे भक्तिभावाने नामस्मरण करत असतो, तेव्हा ही सर्व कर्मे आणि आपल्यातील नकारात्मकता नष्ट होऊ लागते. तोच हा क्षण असतो जेव्हा शरीर त्याचा विरोध करायला लागतं, कारण मानवाचा देह नेहमीच मोहाच्या साखळदंडामध्ये अडकलेला असतो. भगवंताचे नामस्मरण म्हणजे अग्नीत प्रवेश करण्यासारखे असतं. हा अग्नी सर्व वाईट संस्कार, दुष् दुष्प्रवृत्ती आणि अनिष्ट ऊर्जांना भस्म करून टाकतो. पण जसे काही काळ अंधारामध्ये राहिलेल्या डोळ्यांना अचानक प्रकाश सोसवत नाही, तसंच आपल्या शरीराला आणि मनाला सुद्धा हे जे परिवर्तन आहे त्याचा प्रकाश सोसणं थोडं कठीण असतं. म्हणूनच जेव्हा आपण ध्यान करतो, मंत्र जप करतो किंवा ईश्वर चिंतनामध्ये तल्लीन होत असतो, तेव्हा आपलं शरीर आणि मन एक प्रकारे त्या नव्या शक्तीचा प्रतिकार करू लागतं. हीच ती नकारात्मक ऊर्जा आहे जी वर्षानुवर्षे आपल्या अंतर्मनामध्ये साठली आहे.
जेव्हा आपण भगवंताच्या चिंतनामध्ये गाढ होऊन जातो तेव्हा या नकारात्मक ऊर्जेला जाग येते आणि ती बाहेर पडू लागते. त्या क्षणी आपल्याला जांभई येते, डोळ्यात पाणी येतं, शरीर जड झाल्यासारखं आपल्याला वाटू लागतं, आळस वाटतो किंवा मग झोप यायला लागते. ही सर्वच लक्षणं दर्शवतात की आपले मन आणि शरीर एका आध्यात्मिक शुद्धीकरणाच्या प्रक्रियेतून जात आहे. हे असे समजा, तुम्ही खूप दिवसानंतर वापरात नसलेल्या खोलीची साफसफाई करत आहात आणि त्यात वर्षानुवर्षे न उघडलेलं सामान आहे. जसजसं तुम्ही त्या खोलीतील वस्तू हलवायला लागता तसं तसं त्या खोलीमध्ये धूळ उडायला लागते किंवा मग काही वेळाने त्या धुळीमुळे शिंका यायला लागतात, डोळ्यामध्ये पाणी येतं आणि थोडा वेळ अस्वस्थ झाल्यासारखं सुद्धा वाटतं. पण जर तुम्ही तिथल्या वस्तू स्वच्छ केल्या, धूळ झाडून काढली, सर्व साहित्य व्यवस्थित लावलं तर बघा त्या खोलीतील वातावरण किती स्वच्छ आणि निर्मळ आणि प्रसन्न होतं. अगदी तसंच भगवंताच्या नामस्मरणाचं असतं. आपलं मन म्हणजे त्या जुन्या खोलीसारखं आहे, जिथे वर्षानुवर्षे वाईट विचार, कर्मसंस्कार आणि नकारात्मकता साठलेली असते. जेव्हा आपण भगवंताचं नाव घेऊन साधना सुरू करतो तेव्हा या सगळ्या साठलेल्या गोष्टी हलक्या होत जातात, त्याचं अस्तित्व डळमळू लागतं आणि त्या बाहेर पडण्याची प्रक्रिया सुरू होते. म्हणूनच काही वेळा आपल्याला जांभई येते, आळस येतो, डोळ्यामध्ये पाणी येतं किंवा मग शरीर जड झाल्यासारखं वाटतं. पण जर आपण हे समजून घेतलं आणि साधना सुरूच ठेवली तर थोड्या वेळाने मन पूर्ण स्वच्छ होतं, शांत होतं आणि मग एक अनोखी प्रसन्नता अनुभवायला आपल्याला मिळत असते. आपण श्री स्वामी समर्थांच्या उपासनेमध्ये पाहतो, अनेक भक्तांची कथा ऐकतो. काहींना सुरुवातीला नामस्मरण करताना आळस यायचा, काहींना झोप यायची, काहींना पाठमोऱ्या जांभया यायच्या. पण जेव्हा त्यांनी ही भावना झिडकारून पूर्णपणे स्वामीमय होऊन साधना सुरू ठेवली तेव्हा त्यांच्या जीवनामध्ये स्वामींची अपार कृपादृष्टी झाली. आणि बघा, डोळ्यात पाणी येतं त्यामागे सुद्धा एक मोठा अर्थ आहे. एखाद्या भक्ताला जर स्वामींची कृपा अनुभवायची असेल तर त्याने त्याच्या मनामध्ये असलेली कठोरता दूर केली पाहिजे. परमेश्वराचे नामस्मरण करताना डोळ्यामध्ये पाणी येणं हे अश्रूंच्या स्वरूपामध्ये आत्म्याच्या शुद्धतेचं प्रतीक मानलं जातं. विचार करा, एखाद्या लहान मुलाने खूप दिवस आईपासून दूर राहून तिला हाक मारली आणि अचानक आई धावत आली तर त्या क्षणी काय होतं, मुलाच्या डोळ्यामध्ये काय होतं की पाणी येतं, आनंद अश्रू येतात. तसंच आपण जेव्हा स्वामींची असलेली आत्म्याची ओळख हीच त्या अश्रूंचा खरा अर्थ असतो. म्हणूनच जेव्हा तुम्ही स्वामींची सेवा करत आहात, त्यांचं नामस्मरण करत असाल, नामजप करत असाल, तुम्हाला झोप येत असेल आणि जांभई येत असेल किंवा मग आळस येत असेल तर घाबरू नका.
श्रद्धेने पुढे जात राहायचं आहे, कारण जसं जसं आपण पुढे जातो, तुम्ही शुद्ध होत जाल, तस तसा हा आळससुद्धा नाहीसा होतो आणि त्या जागी भगवंताच्या कृपेचा दिव्य आनंदसुद्धा प्रगट होतो. ही फक्त एक परीक्षा आहे जी पार केली की स्वामींच्या कृपेचा अमृत सिंचन तुमच्या आयुष्यावर नक्की होत असतो. ही झोप, हा आळस आणि हे अश्रू जे आहेत किंवा हे सर्व काही गोष्टी ज्या आहेत त्या साधनेच्या प्रवासातील टप्पे आहेत. जर तुम्ही मन लावून पूजा करत असाल आणि तुम्हाला झोप येत असेल तर त्याचा अर्थ असा आहे की परमेश्वर तुमच्यातील नको असलेली नकारात्मक शक्ती नष्ट करत आहे. ही प्रक्रिया सहन करणं कठीण जात असतं, कारण आपलं मन कायम भौतिक सुखाच्या मोहामध्ये गुंतलेलं असतं. म्हणूनच आपल्या मनामध्ये अनेक वेळा विचार येतो की आज पूजा थोडी कमी वेळ करू, आज नामस्मरण थोडं कमी करू, उद्या अधिक करू. पण हाच मोहाचा प्रभाव आहे. तो जिथे आहे तिथे भगवंत नाही. आणि म्हणूनच तुम्ही झोप येऊ लागली, आळस वाटू लागला तरीसुद्धा भगवंताचं नामस्मरण सुरूच ठेवायचं आहे, थांबवायचं नाही. याचा अर्थ असा नाही की हा त्रास कायम राहतो, उलट ही केवळ सुरुवात आहे. जसजशी आपली साधना अधिक दृढ होत जाते तसतसं हे अडथळे आपोआप नष्ट होत असतात. जसं सूर्य उगवल्यानंतर रात्र नाहीशी होते, तसंच भगवंताच्या नामस्मरणाने आपल्यातील नकारात्मकता आणि अशुद्ध कर्मांचा प्रभावसुद्धा लयाला जातो. बघा, स्वामींवरती निश्चितपणे आपण श्रद्धा ठेवून, लहान मूल जेव्हा आईच्या कुशीत गेलं की त्याला कोणतीही चिंता राहत नाही, तसंच जर तुम्ही स्वामींना पूर्णतः शरण गेलात तर तुम्हाला या जगामध्ये कशाचीही भीती राहणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही हा विचार करू नका की आपण काय म्हणजे काय करायला पाहिजे. आपण एकदा स्वामींचा हात धरला की नक्कीच स्वामी आपल्याला या नौकेतून व्यवस्थितरित्या बाहेर काढ काढत असतात. त्याच्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. आपण आपली जी इच्छा आहे किंवा आपण जी काही सेवा करण्याची इच्छा आहे की जी जी काही सेवा करतो तर ती आपल्याला पूर्णत्वास घेऊन जायचीच असते. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.